जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत भारतीय जनता पार्टी Ambernath ग्रामीण आणि विराज देशमुख तसंच गायत्री देशमुख यांच्या माध्यमातून मान महिलांचा सोहळा सन्मानाचा या कार्यक्रमाचं वांगणीत आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिला वर्गानं उपस्थिती लावली होती. विविध खेळांमध्ये सहभागी होत महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. वांगणीमध्ये पहिल्यांदाच महिला दिनाच्या निमित्तानं भव्य दिव्य स्वरूपात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार किसन कथोरे उपस्थित होते. याशिवाय रंग माझा वेगळा फेम अभिनेत्री विदिशा म्हस्कर आणि आप्पी आमची कलेक्टर या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी नाईक यांनीही उपस्थिती लावली होती. तसंच अस्मिता सुर्वे आणि अपूर्वा पाटील या रील स्टार्सनी उपस्थिती लावत कार्यक्रमात रंगत आणली. या कार्यक्रमात वांगणी आणि परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांच्या कुटुंबासह सन्मानही करण्यात आला. महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात खऱ्या अर्थानं रंगत आणली ती प्रसिद्ध निवेदक निलेश पापत आणि प्रतिभा पाटील यांच्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमानं.
शिडीवर शिडी, बत्तीस शिडी, सुरेशराव वडतेत बिडी, तुम्ही लावते काडी.
आलाच केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि.
क्या बात आहे. फास्ट फास्ट. ऑरेंज साडी आणि लाली लाल लाल. I am sorry. <laughs> चला, या बाजूने कोण?
भेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला.
महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात विविध खेळ घेण्यात आले. त्याला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विजेत्या महिलांना पारितोषिकं देण्यात आली. तसंच लकी ड्रॉ स्पर्धेच्या माध्यमातूनही उपस्थित महिलांवर बक्षिसांची खैरात करण्यात आली. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे, तालुका अध्यक्ष राजेश पाटील, अनंता कडव, वांगणीच्या सरपंच वनिता आढाव, भाजप शहराध्यक्ष सचिन शेलार तसंच इतर मान्यवर उपस्थित होते.
महिलांचा सन्मान व्हावा ही भारतीय जनता पार्टीची नेहमीच परंपरा आहे आणि त्याच अनुषंगाने badlapur आणि Ambernath तालुक्यातील Ambernath ग्रामीणने हा कार्यक्रम आयोजित करून एक खूप वेगळ्या प्रकारचं एक महिलांना सन्मान देण्याचा प्रयत्न केला आहे. विराज देशमुख, गायत्री देशमुख आणि आमचे अध्यक्ष राजेश पाटील यांनी आणि सर्वच आमच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या महिलांसाठी सन्मान मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. महिलांच्या दृष्टीने एक वेगळा विचार घेऊन जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून हे कार्यक्रम करायचा होता, पण एका कार्यकर्त्याचा जाण्यामुळं हा कार्यक्रम लांबला होता आणि त्यामुळंच आज हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. ज्या भगिनींना कुठेही काही अडचण असेल त्यांचा सन्मान करणं हे भारतीय जनता पार्टीचं कर्तव्य आहे आणि तेच आज कर्तव्य माझे कार्यकर्ते करतात. मनापासून त्यांना शुभेच्छा.
उद्योग क्षेत्रात काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये आमदारांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असतो. तर आमदार साहेबांच्या सूचनेनुसार किंवा मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर महिलांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होती आमच्या दोघांची, तर त्याच्या माध्यमातून महिलांसाठी काहीतरी करता यावं, समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, तर या एक संकल्पनेतून आपण जागतिक महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
आज मी वांगणी इथे आलेली आहे या कार्यक्रमासाठी. महिला दिनानिमित्त अ, खेळ पैठणीचा हा कार्यक्रम इकडे आयोजित केला गेलेला आहे आणि I have to से की खूप अ, मोठ्या प्रमाणात महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे या सगळ्या गोष्टींना आणि या कार्यक्रमाला. आणि इकडे मोठ्या प्रमाणात बक्षिसं दिली जात आहेत.
कल्याणजी, आपण सर्वांना विनंती राहील की आपला एक मिनिट आम्ही देतोय, कारण या ठिकाणी आणखीन काही सेलिब्रिटी आपल्या मंचावरती या ठिकाणी येत आहेत.
बायका स्वतःहून आज इकडे उपस्थित झाल्या आहेत, वेळात वेळ काढून इकडे आल्या आहेत. तर अ, खूप छान वाटतंय हा उत्साह बघून. त्यांच्यामुळे एक वेगळी एनर्जी, वेगळी ऊर्जा आज मी घरी घेऊन जाणार आहे उद्यापासून काम करताना, की एवढं घरचं पूर्ण सगळं सांभाळून त्या आज इथे आल्या आहेत, स्वतःसाठी वेळ देत आहेत.
डीजे मास्टरला सुद्धा विनंती राहील की आपण लगेचच या ठिकाणी ट्रॅक न्यायचंय. रील स्टार अपूर्वा पाटील आणि अस्मिता सुर्वे या दोन्ही कलाकारांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
अं, त्या आणि या सगळ्याचं क्रेडिट मला असं वाटतं आयोजक जे देशमुख कपल आहे त्यांना जातं आणि मला इथे बोलवलं त्यासाठी सुद्धा त्यांना खूप खूप thank you.
विनंती राहील की आपण लगेचच आमच्या रंगमंचावरती यायचं आहे.
ज्या ज्या त्यांच्या मालिका बघतात त्यांच्यासाठी खरंच ही खास आनंदाची पर्वणी असणार आहे.
अरे, खूपच छान आहे, कमाल आहे सगळं. अ, भरपूर इव्हेंटला जात असतो खरं तर, पण अ, अ, वांगणीसारख्या प्लेसमध्ये एवढा मोठा अ, एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन होणं हीच एक खूप चांगली गोष्ट आहे मला वाटतं.
जेव्हा त्यांच्या तोंडातून तुमच्यासाठी शुभेच्छा बाहेर पडतील किंवा त्या जेव्हा तुमच्याशी संवाद साधतील तेव्हा ही गोष्ट तुमच्यासाठी खूप आनंदाची असणार आहे. सो मी डेफिनेटली विदिशाजी आपणास या ठिकाणी आमंत्रित करू इच्छिते.
आणि अ, अ, गायत्री मॅम असतील किंवा विराज सर असतील, त्यांनी एवढं छान नियोजन केलं आहे ना, त्यामुळे अ, खरं तर आम्हा आमच्यासारख्या कलाकारांना यायला पण खूप छान वाटतं आणि एवढ्या संख्येने उपस्थिती आहे अ, बायकांची.
जरा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे विदिशाजींसाठी. आणि सगळ्यांनी प्लीज एकदा छान असं जाग्यावरती बसा. मला तुम्हाला विचारायला आवडेल, एवढा गोड सोहळा या ठिकाणी सन्मान सन्मान सोहळा महिलांचा पार पडत असताना विराजदादा आणि गायत्रीताई यांच्या संकल्पनेतून आणि खरं तर ज्यांच्या मार्गदर्शनातून हा सोहळा पार पडतोय असे सन्माननीय आमदार साहेब, तर तुमच्या.
सो हे महिला दिनानिमित्त अ, असू देत किंवा वारंवार हे कार्यक्रम अ, होत राहिले पाहिजेत आणि होतीलच ऑब्व्हियसली. सो खूप छान वाटतंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.